Good evening friends. पुन्हा Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर सर्व पालकांचे, विद्यार्थ्यांचे आणि इंग्रजी शिकू इच्छिणाऱ्या सर्वांचे स्वागत करतो. यापूर्वी माझ्या यूट्यूब चॅनलवर मी जे काही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, आता मागच्या पंधरवड्यात मी इंग्लिश रीडिंग संदर्भात व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आजपासून आपण स्पेलिंग मेकिंग म्हणजे स्पेलिंग कशी तयार करायची, स्पेलिंग तयार करत असताना आपल्याला ज्या काही अडचणी येतात त्या अडचणी आजपासून येणार नाहीत अशी शाश्वती मी आपल्याला देतो. तर आजपासून आपण इंग्लिश स्पीकिंग किंवा स्पेलिंग रूल्स म्हणू आपण त्याला, या स्पेलिंग रूल्सच्या बाबतीत आपण 10 ते 15 व्हिडिओ बनवणार आहोत. त्या सर्व व्हिडिओपैकी आजचा पहिला व्हिडिओ मी बनवत आहे. इकडे लक्ष द्या सगळ्यांनी की जेव्हा शब्दाच्या शेवटी ER येतो, लक्षात घ्या, जेव्हा शब्दाच्या शेवटी ER येतो किंवा OR येतो, लक्षात घ्या बरं का, जेव्हा शब्दाच्या शेवटी ER येतो किंवा OR येतो तर हा जो ER आहे याचा उच्चार अर होतो. काय होतो? अर. हा जो ER आहे याचा उच्चार अर होतो आणि हा जो OR आहे याचा उच्चार देखील अर होतो. मग आता जे इंग्रजीचे चांगले जाणकार आहेत त्यांना यांच्या मदतीने स्पेलिंग बनवणे सोपं आहे, पण ज्यांना इंग्रजी येतच नाही ते म्हणतील याचा उच्चार देखील अर होतो आणि याचा उच्चार देखील अर होतो, मग नेमका कोणता अर वापरावा अशा प्रकारची शंका त्या विद्यार्थ्याच्या मनामध्ये, पालकाच्या मनामध्ये किंवा इंग्रजी शिकू इच्छिणाऱ्या सर्वांच्या मनामध्ये सारखाच प्रश्न निर्माण होऊ शकतो. आता समजा <coughs> मला जर म्हणायचं असेल टीचर, लक्षात घ्या बरं का, मला जर म्हणायचं असेल टीचर, आता टीचर या शब्दाच्या शेवटी अर म्हणून ER वापरावा का OR वापरावा? मी म्हटलं ट्रॅक्टर, ट्रॅक्टर म्हणजे ट्रॅक्टर या शब्दाच्या शेवटी ER वापरावा का OR वापरावा? मी म्हटलं ड्रायव्हर, ड्रायव्हर शब्दाच्या शेवटी ER लिहावा का OR लिहावा? अशा प्रकारचं कन्फ्युजन आपल्या मनामध्ये निर्माण होऊ शकतो, अशा प्रकारचा गोंधळ किंवा मिसअंडरस्टँडिंग होऊ शकते. तर विद्यार्थी मित्र हो आणि सर्व आदरणीय पालक, आपण जर आजचा हा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहिला काळजीपूर्वक अभ्यासला तर ER कुठं वापरतात आणि OR कुठं वापरतात या विषयाची भानगड कायमस्वरूपी आपली दूर होणार आहे, असं आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने हा Shrirang Chavhan आपल्याला सांगत आहे. लक्षात घ्या, आता आपण सुरुवातीला अगोदर ER ची उदाहरण घेऊ. लक्षात घ्या, मी पहिला शब्द लिहित आहे, पहिला शब्द लिहित आहे डिफेंड. डिफेंड, डिफेंड म्हणजे संरक्षण करणे. दुसरा शब्द लिहित आहे मी बेंड. बेंड म्हणजे वाकलेला किंवा वाकणे. तिसरा शब्द लिहित आहे मी डस्ट. डस्ट म्हणजे धूर किंवा कचरा. त्याच्यानंतर चा शब्द लिहित आहे मी फॉरेस्ट. फॉरेस्ट म्हणजे जंगल किंवा रान किंवा वन. आता लक्षात घ्या विद्यार्थी मित्र हो, लक्षात घ्या बरं का, की या डिफेंड शब्दाच्या शेवटी आपल्याला जर डिफेंडर लिहायचं असेल, म्हणजे या डिफेंड शब्दाचा जर आपल्याला डिफेंडर शब्द लिहायचा असेल, बेंडर शब्दाचा बेंड शब्दाचा बेंडर शब्द लिहायचा असेल, डस्ट या शब्दाचा डस्टर शब्द लिहायचा असेल, फॉरेस्ट या शब्दाचा फॉरेस्टर असा शब्द लिहायचा असेल, तर नेमकं ER वापरावं की OR वापरावं असं कन्फ्युजन तुम्हाला होऊ शकतं. किंवा सुरुवातीला मला जेव्हा इंग्रजी येत नव्हती, when I didn't know English, when I was not well acquainted with English, I had same problem. माझ्यासोबत या सारख्या समस्या होत्या. लक्षात घ्या, आता डिफेंड हा शब्दाच्या शेवटी आपल्याला डिफेंडर हा शब्द जर तयार करायचा असेल नवीन, तर ER वापरावा की OR वापरावा? लक्षात घ्या, ज्या शब्दाच्या शेवटी, नियम लक्षात घ्या, माझे नियम लक्षात घ्या, ज्या शब्दाच्या शेवटी ब्लेंड लेटर असतो, ब्लेंड, ज्या शब्दाच्या शेवटी ब्लेंड लेटर असतो, ब्लेंड, ब्लेंड म्हणजे काय? जोडाक्षर. ज्या शब्दाच्या शेवटी, पुन्हा सांगतोय बरं का, लक्षात घ्या, ज्या शब्दाच्या शेवटी ब्लेंड लेटर असतो म्हणजे जोडाक्षर, त्या जोडाक्षरानंतर नेहमी ER वापरतात, OR वापरत नाही. काय म्हटलं मी? ज्या शब्दाच्या शेवटी ब्लेंड अक्षर असेल, आता ब्लेंड अक्षर म्हणजे काय? जोडाक्षर. आता बघा डिफेंड, डिफेंड म्हणजे आता याच्यामध्ये जोडाक्षर कोणते बघा, डिफेंड, न ड ला आहे की म्हणजे न ड ला जोडलेला आहे, म्हणजे डिफेंड, डिफेंड अर्धा न आणि पूर्ण ड, म्हणजे हा काय आहे? काय आहे? ब्लेंड लेटर आहे की बेंड, बेंड. इथं पण बघा न ड ला जोडलेला आहे की बेंड. इथं बघा डस्ट म्हणजे काय?
स अर्धा आणि ट पूर्ण, स्ट. इथं देखील स्ट. बघा, लक्षात घ्या, म्हणजे ज्या शब्दाच्या शेवटी ब्लेंड लेटर असेल, ज्या शब्दाच्या शेवटी ब्लेंड लेटर असेल, त्या ब्लेंड लेटर नंतर ER वापरतात आणि नवीन शब्द तयार करतात. मग बघा, हे पुसत आहे मी, हे आपल्याला समजावं त्यासाठी सांगत होतो. बघा, मग नवीन शब्द काय तयार होईल? डिफेंडर. आणि जर तुम्ही OR लिहिला, चुकीची स्पेलिंग होईल. बेंडर, बेंडर. बघा, लक्षात घ्या. त्याच्यानंतर डस्टर, जे शाळेत शिक्षक वापरतात बघा, डस्टर. फॉरेस्टर, फॉरेस्टर म्हणजे काय? वन अधिकारी. येते का लक्षात? म्हणजे तुमची चूक कधीच होणार नाही. ज्या शब्दाच्या शेवटी ब्लेंड लेटर असेल, जोडाक्षर असेल, त्या जोडाक्षरानंतर ER वापरतात आणि नवीन काय म्हणतात, शब्द तयार करतात. लक्षात घ्या. अजून पुसू आहे, याचा फोटो काढा वाटल्यास. चला, लक्षात घ्या, आपण OR चा पण अभ्यास करणार आहोत बरं का. लक्षात घ्या. अजून काही शब्द घेऊ. जम्प, त्याच्यानंतर ग्राइंड. ग्राइंड म्हणजे दळणे. हा, आपण दळण दळायला जातो ना, ग्राइंड. त्याच्यानंतर बिल्ड. बिल्ड म्हणजे बांधणे. आता मला एक सांगा, जंप शब्द आहे, ग्राइंड शब्द आहे आणि बिल्ड शब्द आहे. मी जे शब्द घेतलेले आहेत ते शब्द तुम्ही घेतले पाहिजेत असं नाही. तुम्ही असे असंख्य शब्द सुद्धा त्याच्या शेवटी ER सापडेल. आता बघा, जंप या शब्दामध्ये थोडा खोकल्याचा त्रास आहे बरं का, सॉरी हा. जंप या शब्दामध्ये अर्धा म आणि पूर्ण प हा काय रे? ब्लेंड लेटर आहे. याच्यामध्ये एन आणि डी, अर्धा न आणि पूर्ण ड ब्लेंड लेटर आहे. याच्यामध्ये अर्धा ल आणि पूर्ण ड ब्लेंड लेटर आहे. मग जेव्हा शब्दाच्या शेवटी ब्लेंड लेटर असतो तेव्हा ER वापरतात. मग आता या जंप पासून कोणता शब्द तयार होईल बघा. जम्पर. जंप म्हणजे उडी मारणे, जम्पर म्हणजे काय? उडी मारणारा. ग्राइंड म्हणजे दळणे, ग्राइंडर म्हणजे काय? दळण दळणारा, ग्राइंडर. बिल्ड म्हणजे बांधणारे आणि आपण बिल्ड म्हणजे बांधणे आणि बिल्डर म्हणजे काय? बांधणारा. आपण म्हणतो ना का हो, हे जे काही रो हाऊस आहे, हे जी घरं आहे, हे कुणी बांधलेली आहेत? बिल्डर. मग तो हा बिल्डर आहे, लक्षात घ्या. ER, ER, ER. I think you are enjoying my lecture. मला असं वाटत आहे आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि इंग्रजीमध्ये तुम्हाला कोणी विचारलं तर तुम्ही सांगू शकता, तुमची पण स्पेलिंग चुकणार नाही आणि इतरांची पण स्पेलिंग चुकणार नाही. ओके, लक्षात घ्या. आपण ER चा अभ्यास करत आहोत, हा, नंतर OR चा अभ्यास करणार आहोत आपण. त्याच्यानंतर बघा, अजून एक सांगतो मी तुम्हाला.
एक शब्द लिहित आहे मी act, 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 right, act. त्याच्यानंतर दुसरा शब्द लिहित आहे मी ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट. त्याच्यानंतरचा शब्द लिहित आहे रिफ्लेक्ट, रिफ्लेक्ट, राईट. त्याच्यानंतर डायरेक्ट. लक्षात घ्या, एक साधा नियम सांगते मी. I am explaining you very simple. आता या ऍक्टच्या जोडीला ER लिहावा का OR लिहावा, साधा नियम सांगतो. आता बघा, इथं पण सिटी आहे, इथं पण सिटी आहे, इथं पण सिटी आहे, इथं पण सिटी आहे शेवटी. मग जेव्हा एखाद्या शब्दामध्ये शब्दाच्या शेवटी सी आणि टी येतो, जेव्हा एखाद्या शब्दामध्ये शब्दाच्या शेवटी सी आणि टी जोडीला येतो, कसा येतो? जोडीला, तेव्हा त्या प्रकारच्या शब्दासाठी ER न लिहिता OR लिहायचा. नियम लक्षात घ्या बरं का. काय म्हणतो मी? जेव्हा एखाद्या शब्दाच्या शेवटी सिटी असेल जोडीने, CT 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 CT, CT हे दोघं व्यंजन, सी पण व्यंजन आणि टी पण व्यंजन आहे, म्हणजे सी आणि टी हे दोघं व्यंजन एखाद्या शब्दाच्या शेवटी जेव्हा जोडीने येतात तेव्हा त्या शब्दापासून नवीन शब्द तयार करण्यासाठी ER वापरत नाही, OR वापरतात. म्हणून या ऍक्ट पासून, ऍक्ट म्हणजे कृती करणारा आणि ऍक्टर म्हणजे काय? कृती करणारा. ऍक्ट म्हणजे कृती करणे आणि ऍक्टर आपण म्हणतो ना, अमिताभ बच्चन ऍक्टर आहेत, सलमान खान ऍक्टर आहेत, गोविंदा ऍक्टर आहे, समजतंय ना? त्याच्यानंतर बघा ऑब्जेक्टर, ऑब्जेक्ट पासून ऑब्जेक्टर. आता OR का आला? इथं सिटी आहे म्हणून. त्याच्यानंतर रिफ्लेक्टर. बघा आपल्या गाडीला अंधाऱ्यात समोरच्याला दिसावं, समोरून कोणती गाडी येत आहे, मागून कोणती गाडी येत आहे, त्यामुळे टू व्हीलरला किंवा फोर व्हीलरला आपण रिफ्लेक्टर लावलेले असतात. बघा लक्षात घ्या, म्हणून रिफ्लेक्ट, रिफ्लेक्टर. डिरेक्ट, डिरेक्टर. आपण म्हणतो ना की त्या पिक्चरचा निर्माता कोण आहे हो? निर्देशक कोण आहे? निर्माता, निर्देशक, दिग्दर्शक, त्याला डायरेक्टर म्हणतात. Direct, director. आणि जर तुम्ही इथं ER लावला, इथं लावला, इथं लावला, इथं लावला, आपली स्पेलिंग चुकणार. म्हणजे OR केव्हा वापरायचा आणि ER केव्हा वापरायचा हे नियमासहित मी आपल्याला सांगत आहे, राईट. बघा, व्हिडिओ बनवणारा देखील गरीब आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे, माझ्याकडे काही स्टुडिओ वगैरे काही नाहीये ना, साध्या पद्धतीने मी तुम्हाला शिकवतो. आणि मला असं वाटतं अशा प्रकारचा व्हिडिओ मराठीत पहिल्यांदाच तुम्ही बघणार आहात, राईट. चला, त्याच्यानंतर पुढे घेऊ आपण आता नियम. बघा, आता मी काही शब्द लिहित आहे, लक्षात घ्या बरं का नियम, तुम्ही पण नोट्स तयार करा तुमच्या वहीमध्ये. मी शब्द लिहिला टीच. काय शब्द लिहिला मी? टीच. त्याच्यानंतरचा शब्द लिहिला कॅच, कॅच. त्याच्यानंतरचा शब्द लिहिला मी वॉश, वॉश. त्याच्यानंतरचा शब्द लिहिला सिंग, सिंग. आणि त्याच्यानंतरचा शब्द लिहिला वॉश, वॉच, वॉच. लक्षात घ्या, आता या शब्दांमध्ये किंवा या शब्दांच्या मदतीने नवीन शब्द तयार करण्यासाठी आपण ER लिहिणार का OR लिहिणार? कारण याचा पण उच्चार अर होतो आणि त्याचा पण उच्चार काय होतो? अर होतो. लक्षात घ्या, जेव्हा, लक्षात घ्या बरं का नियम, जेव्हा दोन व्यंजन मिळून एकच उच्चार होतो, लक्षात घ्या, मी जे बोलतो ना, मी नियम इथं लिहित नाहीये, पण मी जे बोलतोय ते तुम्ही तुमच्या वहीमध्ये नोट करू शकता, म्हणजे तुम्हाला कायमस्वरूपी तुमची एक नोट मेकिंग आणि नोट टेकिंग म्हणजे स्वतःची नोट्स तयार होऊ शकते. जेव्हा दोन व्यंजन मिळून, लक्षात घ्या माझा नियम, जेव्हा दोन व्यंजन मिळून एकच उच्चार होतो. आता सी आणि च म्हणजे याला क आणि ह म्हणणार का? नाही, हा च आहे, म्हणजे सी हा एक व्यंजन आणि एच हा काय व्यंजन आहे, म्हणजे दोघं व्यंजन मिळून काय उच्चार झाला? शेवटचे दोन व्यंजन मिळून काय उच्चार झाला? च. इथं पण बघा, शेवटचे दोन व्यंजन मिळून काय उच्चार झाला? च. इथं शेवटचे दोन व्यंजन मिळून काय उच्चार झाला? श. याला स आणि असं म्हणतात वा स ह, वा स ह असं म्हणतात का तुम्ही? Wash, wash. इथं पण बघा, एन आणि जी मिळून एक स्वर म्हणजे सॉरी एक आवाज निर्माण झाला, एक उच्चार निर्माण झाला, अर्धा न आणि पूर्ण ग. त्याच्यानंतर इथं पण शेवटच्या शब्दामध्ये सी आणि एच मिळून एकच उच्चार तयार झाला. मग जेव्हा दोन व्यंजन मिळून, आता हे सगळे व्यंजन आहेत शेवटचे दोन दोन व्यंजन, हे दोन व्यंजन मिळून जेव्हा एकच उच्चार होतो तेव्हा त्या प्रकारच्या शब्दांपासून नवीन शब्द तयार करण्यासाठी ER वापरतात, OR वापरत नाही. म्हणून टीचर काय होईल बघा, टीचर, राईट. त्याच्यानंतर कॅचर, कॅच म्हणजे काय? पकडणे, कॅचर म्हणजे पकडणारा. वॉश म्हणजे धुणे आणि वॉशर म्हणजे काय? धुणारा, राईट. सिंग म्हणजे गाणे आणि सिंगर म्हणजे गाणारा म्हणजे गायक. वॉच म्हणजे पाहणे आणि वॉचर म्हणजे काय? पाहणी करणारा किंवा निरीक्षण करणारा. लक्षात घ्या, तुमच्यासाठी पहिल्यांदाच जबरदस्त व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मी. म्हणजे फक्त इथं ER आणि OR चा प्रश्न आहे का? नाही. असे असंख्य मी इंग्लिश स्पेलिंगचे तुम्हाला काय सांगणार आहेत, रूल सांगणार आहे वेगवेगळे, लक्षात घ्या. त्यामुळे बघा, टीच पासून टीचर, कॅच पासून कॅचर, वॉश पासून वॉशर, सिंग पासून सिंगर आणि वॉच पासून वॉचर. म्हणजे तुमचं कधी कन्फ्युजन होणार नाही की ER कुठं वापरावा आणि OR कुठं वापरावा. नाही तर टीचरची स्पेलिंग सांगितली आणि एखाद्या विद्यार्थ्याने सांगितलं TEACHOR, चुकली ना स्पेलिंग. किंवा डॉक्टरची स्पेलिंग सांगितली DOCTOR, spelling बरोबर आहे, पण जर अशी सांगितली DOCTER, चुकली ना स्पेलिंग. म्हणजे या जगामध्ये जेवढ्या काही शिकण्याच्या गोष्टी आहेत ना अभ्यासक्रमाच्या दृष्टीने, विषय कोणताही असू द्या, every subject has rules and regulation. We can't cross these, we can't cross these rules and regulation. And if we will cross these rules and regulation, तर we will make thousands of mistakes. हजारो चुका आपल्याकडून होऊ शकतात, लक्षात घ्या. मी आहे समजतंय ना? आजपासून ER आणि OR चा प्रॉब्लेम सॉल्व आपला. त्याच्यानंतर बघा, आता काही शब्द मी पुन्हा लिहित आहे. ऑडिट, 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 राईट. त्याच्यानंतर पुढचा शब्द लिहित आहे मी व्हिजिट, व्हिजिट. त्याच्यानंतर एडिट, त्याच्यानंतर इनहेरिट, इनहेरिट. लक्षात घ्या, आता ऑडिट या शब्दापासून, ऑडिट या शब्दापासून जर आपल्याला नवीन शब्द ER किंवा OR च्या मदतीने बनवायचं असेल किंवा तयार करायचं असेल तर नेमका ER वापरावा का OR वापरावा? लक्षात घ्या, ज्या शब्दाच्या शेवटी IT असेल, I आणि T, बघा इथं ऑडिटच्या स्पेलिंगमध्ये I आणि T आहे, इथं देखील I आणि T आहे, एडिटच्या स्पेलिंगमध्ये देखील I आणि T आहे, आणि इनहेरिट, इनहेरिट म्हणजे काय? वारस किंवा वारसदार आहे ना, तर IT आहे बघा. मग ज्या शब्दाच्या शेवटी IT येईल आणि त्या शब्दापासून जर आपल्याला नवीन शब्द तयार करायचा असेल तर ER न वापरता OR वापरतात. मी जे बोलतो ना ते नियम नोट करून घ्या, व्हिडिओ वॉच करा, है ना. मग या शब्दापासून नवीन शब्द कसा तयार होईल बघा, ऑडिटर, आपण म्हणतो ना की माझा जो काही बिझनेस आहे, मग तुम्ही बिझनेसमॅन असू शकतात, तुम्ही व्यापारी असू शकतात, तुम्ही ऑन्टरप्रिनियर असू शकतात किंवा कंपनीचे मालक असू शकतात. मग ते वर्षभरातून जो काही हिशोब होतो, आवक जावक होते, त्याचं ऑडिट करतात तुम्ही. म्हणजे ऑडिट करतात ना, त्याला ऑडिटर म्हणतात, लक्षात घ्या. त्याच्यानंतर व्हिजिट. व्हिजिट म्हणजे भेटणे. आपण म्हणतो ना, हा आम्ही तिथं भेट दिली, आम्ही तिथं भेट दिली, आम्ही हे पाहिलं, आम्ही ते पाहिलं, आपण जेव्हा टूरवर जातो तेव्हा. मग व्हिजिट म्हणजे काय? भेट देणे. पण जो भेट देतो त्याला व्हिजिटर म्हणतात. काय म्हणतात? व्हिजिटर. कशी स्पेलिंग चुकेल हो बघा, इथं पण OR आला, OR आला. पण OR केव्हा येईल? जेव्हा शब्दाच्या शेवटी IT येईल. हा. त्याच्यानंतर एडिट. एडिट म्हणजे काय? कमी जास्त करणे ना, आपण टायपिंग वगैरे करतो तेव्हा. बघा, त्याच्यापासून एडिटर, हा याचा अर्थ संपादक पण होतो. हा, संपादक. त्याच्यानंतर इनहेरिट म्हणजे वारस. इनहेरिटर म्हणजे काय? वारसदार. तर अशा प्रकारे ER आणि OR, लक्षात घ्या बरं का, अशा प्रकारे ER आणि OR वापरून आपण नवनवीन शब्द कसे तयार करू शकतो. मग फक्त कुठेतरी ER जोडणे नवीन शब्द तयार करणे, कुठेतरी OR जोडून नवीन शब्द तयार करणे असं चालत नाही. तर आपली स्पेलिंग चुकू नये, आपला शब्द चुकू नये, तर आपण स्पेलिंग तयार करत असताना आपल्यावर कोणी हसू नये, आपली कोणी मजाक बनवू नये, आपली कोणी टिंगलटवाळी करू नये. त्यासाठी भाषा कोणती असू द्या, मराठी असेल तर आपण शुद्ध लेखनाचे भान ठेवलं पाहिजे, हिंदी भाषा असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा शुद्ध लेखनाचे भान ठेवलं पाहिजे आणि इंग्रजी असेल तर त्याच्यात तर अधिक भान ठेवलं पाहिजे. कारण की लक्षात घ्या, इंग्रजी आपली मदर टंग नाही, इंग्रजी आपली मदर टंग नाही, इंग्रजी आपली फादर टंग नाही, इंग्रजी ही अदर टंग आहे. अदर टंग म्हणजे काय? परकीय लोकांची भाषा आहे, त्याला अदर टंग म्हणतात. येते लक्षात? तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपल्याला प्रसार माध्यमांच्या दृष्टीने ज्या ज्या ठिकाणी शेअर करता येईल त्या त्या ठिकाणी हा व्हिडिओ शेअर करा. आपल्यासोबत इतरांना पण ज्ञान मिळू द्या. एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ. Right? Action speak louder than words. म्हणजे काय? मी जे सांगतो आहे त्याला जर तुम्ही कृतीची जोड दिली तर कृतीविना वाचाळता व्यर्थ आहे. हे संत रामदास स्वामी यांचे वाक्य सिद्ध झाल्याशिवाय किंवा खरं झाल्याशिवाय राहणार नाही. Thank you very much. धन्यवाद.